शासकीय माध्यमिक आश्रम शाळा मुरंबी व शिरसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाज्या महोत्सवचे मोठ्या उत्साहात आयोजन. दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक बारा वाजता शिरसगाव आश्रम शाळेतील बहुउद्देशीय सभागृहात शिरसगाव आश्रम शाळेतील माननीय मुख्याध्यापक श्री दीपक भास्कर तसेच मुरंबी आश्रम शाळेतील मुख्याध्यापिका श्रीमती शीतल खंडे दोन्हींच्या मार्गदर्शनाखाली भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या रानभाज्या बनवून आणल्या होत्या. यामध्ये एकूण अठ्ठावीस प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये आश्रमीय विद्यार्थी तसेच डेस्कॉलर विद्यार्थी यांनीही रानामधून विविध प्रकारच्या रानभाज्या तसेच त्या रानभाज्या कशा पद्धतीने तयार करतात यांची माहिती दिली. त्या रानभाज्या कोणत्या ठिकाणी सापडत सापडतात, त्या रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणत्या प्रकारचे खनिजे आपल्याला मिळतात, तसेच त्या रानभाज्या खाल्ल्यामुळे कोणते रोग आपल्याला होत नाही याची माहिती विविध विद्यार्थ्यांनी आपल्या पाहुण्यांना सांगितली. रानभाज्याची विक्री करीत असताना विद्यार्थ्यांना बाजारपेठमधील व्यवहार, नफा, तोटा इत्यादी घटकांचा सहज अभ्यास झाला. एकाच ठिकाणी विविध प्रकारच्या रानभाज्या खाण्यासाठी विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी यांना योग आला. यामध्ये अंबाडी, तेरावा वास्ता, खुरस खुरसणी, तांदूळ जिरा, माठ भाजी, कौदर, पेढरा, मोठ्या भाजी, तेराची पातवड, लोती भाजी, अकराची भाजी, उडीद डाळ, भोकोरले, आळिंब, कुळीथचे बेसन तसेच नागली भाकरी, तांदूळची भाकरी, बाजरीची भाकरी असे विविध प्रकारच्या रानभाज्या आणि विविध पदार्थ खाण्याचा आनंद यांना मिळाला. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी दोन्ही शाळेतील शिक्षक तसेच अधीक्षक आणि अधीक्षक व बहुउद्देशीय कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला. Girna varta न्यूजसाठी दशरथ वडाळ, मुरंबी, नाशिक.